अॅडव्होकेट अमोल अंधारे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर. सामाजिक बांधिलकी जपत अॅडव्होकेट अमोल अंधारे यांच्या वाढदिवसानिमित्त शेगावमध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिबिरात विविध आजारांवर तपासण्या मोफत करण्यात आल्या असून नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत शेकडो लोकांनी याचा लाभ घेतला आहे. शिबिरात नेत्र तपासणी, हृदयरोग निदान, हृदयरोग तपासणी, अस्थिरोग तपासणी तसेच इतर महत्त्वपूर्ण तपासण्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी यांच्या उपस्थितीत नागरिकांची तपासणी करून योग्य वैद्यकीय सल्ला देण्यात आला. या शिबिरासाठी विशेष नेत्रतज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ आणि अस्थिरोग तज्ज्ञांना आमंत्रित करण्यात आले होते. तपासणीनंतर आवश्यकतेनुसार काही रुग्णांना पुढील उपचारासाठी मार्गदर्शनही करण्यात आले. नागरिकांच्या आरोग्याबाबत जागरूकता वाढविणे आणि वेळेत निदान करून आजारांवर नियंत्रण ठेवणे हा या शिबिराचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. सामाजिक उपक्रमातून नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळाल्याबाबत ॲडव्होकेट अमोल अंधारे मित्र परिवाराच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात आले आहे. या शिबिरामुळे नागरिकांना मोफत आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य तपासणीची सुविधा मिळाल्याने अनेकांनी आयोजकांचे आभार मानले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी स्वयं पांडव, शेगाव.
आज आपल्या शेगाव आज आपल्या शेगाव शहरामध्ये ॲडव्होकेट अमोलजी अंधारे मित्रपरिवार शेगाव व गोदावरी फाउंडेशन जळगाव खानदेश यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 13 तारखेला हिंदू जनसेवक ॲडव्होकेट अमोलजी अंधारे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण जिल्हाभर 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्टच्या मधामध्ये जवळपास 9 शिबिर आयोजित केले होते.
मोठ्याने मोठ्याने बोल.
त्याचाच एक टप्पा म्हणून आज आपल्या शेगाव संतनगरीमध्ये या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये हृदयरोग, स्त्रीरोग, हृदयासंदर्भातल्या एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी अशा सर्व तपासण्या निशुल्क आपल्या या शिबिरात केल्या जात आहेत. तसेच या शिबिराच्या माध्यमातून जे पेशंट निघतील अशा सर्व पेशंटला ज्या या तपासणी शिबिराच्या माध्यमातून ज्या तारखा दिल्या जातील त्या माध्यमातून त्यांची सर्व शस्त्रक्रिया ही ॲडव्होकेट अमोलजी अंधारे मित्रपरिवार खामगाव व गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत केली जाईल. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हे की वाढदिवस हा फक्त फुले, फटाके किंवा हारतुरे घेऊन न साजरा करता आपला जन्म आपण या समाजाप्रती काहीतरी देणं लागतो या शुद्ध भावनेतून सेवा ही समिधा आहे, यज्ञकुंड सम हम जले या विषयाला अनुसरून किंवा आपण सेवा या माध्यमाचा आधार घेऊन आपल्या तालुक्यातील, शहरातील जे गरजू व्यक्तित्व आहे या व्यक्तींच्या समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या प्रामाणिक उद्देशातून आज आपल्या शिबिराचं आयोजन केलेलं होतं. किंवा वाढदिवस हा वाढदिवस न साजरा करता तो सेवा वाढदिवस असावा हे उद्देश ठेवून या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.